राणे जीवाचं रान करून त्यांनी अथक परिश्रमाने हे मंडळ उभं केलेलं आहे. त्याचप्रमाणे आताच्या घडीला धडाडीचे कार्यकर्ते आपले शैलेश राणे, भाई राणे हे सुद्धा तेवढ्याच ताकदीने काम करतायत. असंच आपला हा सपोर्ट हातभार मंडळासाठी राहू दे.
सामन्याला सुरुवात करा पंच, आपल्या विनंती करतो. डिंगणकर सर चालू करा सामना प्लीज. सामना दोन षटकांचा असेल. या सामन्यासाठी पॉवर प्ले नसणार आहे. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपण पाहतोय श्री साई पाटीलवाडी शेरवली वर्सेस जय हनुमान दवंडेवाडी. पहिल्या चेंडूवरती एक प्रहार केला मोठा, परंतु इथे फंबल झालाय. क्षेत्ररक्षक खूप लांबून यायचं होतं आणि चेंडू मात्र चार धावा. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका, सरळ येत आहेत चार धावा. पुढील चेंडू पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज. आता यॉर्कर लेवलचा चेंडू होता, वाईड यॉर्करचा प्रयास केला. पाहूया पंच काय सांगतात. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता झाली. Thank you. सुंदरसं षटक आपण पाहतोय. हेमंत यांचं पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर सुंदरसं कमबॅक केलं. दुसरा चेंडू डॉट टाकलाय. अफलातून फलंदाजी त्याचप्रमाणे करतोय श्री साई पाटीलवाडी शेरवली संघाकडून सलामीचे बल्लेबाज रत्नेश. पुन्हा एकदा यॉर्कर लेवलचा चेंडू होता. एक धाव मात्र नक्कीच कंप्लीट केली. अफलातून गोलंदाजी म्हणावं लागेल. सुंदरसं कमबॅक केलं. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल करताना आपण पाहतोय.
आता मात्र पारखला होता लेग साईडला, क्षेत्ररक्षक खूप लांब राहिला, चालला चेंडू सरळ घरंगळत सीमारेषे बाहेर येतोय खणखणीत चौकार.
आजच्या कार्यक्रमासाठी अनंत शिंदे, शिंदेवाडी खेड यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शिवप्रेरणा सेवा मंडळ आम्ही अत्यंत आभारी आहोत.
सुंदर खरोखरच स्क्वेअर लेगला खेळलेला चेंडू पाठवून दिला सरळ सीमारेषेपर्यंत. चार धावा आल्या, चार आणि धावसंख्या मात्र नक्कीच उंचावली. एकंदरीत धावसंख्या पोहोचतीये नऊ धावांवरती. आणि आता मात्र सुंदर असा गणाघाती प्रहार पाठवून दिलाय सरळ सीमारेषे बाहेर येतोय पुन्हा एकदा खणखणीत षटकार. पहिला चेंडू चौकार, दुसरे दोन चेंडू मात्र सुंदर टाकले, परंतु शेवटच्या दोन त्याच्या पुढील दोन चेंडूवरती मात्र घणाघाती प्रहार करतोय. एक चौकार एक षटकार मारून आपली अदा पेश करताना आपल्या बॅटमधून जणू आग ओकतोय. अफलातून फलंदाजी आणि एकंदरीत धावसंख्या पोहोचतीये पंधरा धावांवरती. अजून एक चेंडू पहिल्या षटकातील शेष आहे. आता मात्र सुंदर चेंडू ठेवला, अफलातून चेंडू, डॉट चेंडू आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एकंदरीत धावसंख्या पंधरा धावा. गोलंदाजी मार्कवर येतोय मिलिंद, याने मागच्या सामन्यामध्ये सुंदर असं गोलंदाजी केली होती. असा मिलिंद येतोय. पाहूया, पण बॅट्समॅन तेवढे हेवी होत आहेत, कारण पहिल्याच सात चेंडूमध्ये पंधरा धावा खर्च केल्या आहेत. अफलातून फटकेबाजी, षटकार चौकारांची आतषबाजी आपण पाहिली. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक खूप लांबून डीप मध्ये आहे, परंतु काय क्षेत्ररक्षण थोडंसं खराब. एक धावा कंप्लीट केली, दुसरी धावा सुद्धा कंप्लीट आणि तिसरी धावा सुद्धा या ठिकाणी कंप्लीट होतीये. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, तीन धावा कंप्लीट केला. Thank you.
बॅट्समन मात्र थोडंसं हेव होत आहेत. पाहतोय आपण सुंदर अशी फटकेबाजी करतायत. रत्नेश अफलातून बॅटिंगची अदा पेश करताना आता मात्र पुन्हा एकदा बॅट खाली चेंडूचा समाचार घेतला. चेंडू चाललाय सरळ सीमारेषे बाहेर, येतोय खणखणीत षटकार. रुपेश यांच्या बॅटमधून खरोखरच बॅट खाली आलेला चेंडूचा समाचार घेतला, पाठवून दिला सरळ ऑन साईडला. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक स्वप्नील होता, परंतु स्वप्नील क्षेत्राचा काहीच संपर्क नाही. चेंडू सरळ सीमारेषे बाहेर षटकारांसाठी. आणि धावसंख्या मात्र नक्कीच उंचावेल. दोन षटकांचा खेळ आहे आणि तुम्हाला जर या स्पर्धेसाठी स्पर्धेत आपलं स्थान निश्चित करायचं असेल तर अशा प्रकारची फटकेबाजी करावी लागेल हे स्पष्ट केलंय. सलामीची जोडी अजूनपर्यंत मैदानात. रुपेश आणि बॅक टू बॅक दोन षटकार मारतोय. आता मात्र सुंदर चेंडू ठेवला, परंतु परंतु खेळपट्टी आउटफील्ड खूप फास्ट आहे. एक धावा कंप्लीट, दुसरी धावा सुद्धा कंप्लीट, तिसरी धावा कंप्लीट होईल का? आणि तिसरी धावा सुद्धा मला वाटते कंप्लीट केली आहे. टाळ्यांचा गजर येतोय. एकंदरीत धाव संख्या पोहोचतीये सत्तावीस धावांवरती मजल मारता आली. दुसरं षटक अजूनपर्यंत प्रगतीवरती मिलिंद याचं. डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी वर्सेस ओम साई प्रतिष्ठान शेरवली. दोन्ही संघांनी कृपया चला माईकडे चला. आपला या ठिकाणी नाणेफेकीचा कॉल केला जाणार आहे. डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी वर्सेस ओम साई प्रतिष्ठान शेरवली, दोन्ही संघांना शेवटचा कॉल असेल नाणेफेकीसाठी. फक्त कर्णधार यायचा आहे प्लीज. मिलिंद याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा पुन्हा एकदा लेग साईडला भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती आहे, परंतु क्षेत्ररक्षक चेंडूचा काही संपर्क नाही. चेंडू चाललाय सीमारेषा बाहेर, येतोय पुन्हा एकदा चौकार. आता होणाऱ्या सामन्याचं नाणेफेकीचं कॉल करण्यासाठी सन्माननीय रुपेश बैकर यांना विनंती करतो की आपण आता होणाऱ्या सामन्याचं नाणेफेकीचं कॉल करून घ्यायचं प्लीज. रुपेश बैकर सर. पुढील चेंडू मिलिंद याचा. आता मात्र शॉर्ट चेंडू ठेवला. पाहूया पंच काय सांगतात. धावसंख्येचं डोंगर उभं केलं.
पाटीलवाडी आणि जवंडीवाडी ना.
एकतीस धावांचं हा रन कंप्लीट आहे का सांगायचं आहे? Not out आहे म्हणजे रन कंप्लीट आहे. एक रन, thank you. धावसंख्या होतात बत्तीस आणि शेवटचा चेंडू असेल. दोन षटकामध्ये बत्तीस धावा उभ्या केल्यात. शेवटचा चेंडू, सुंदर चेंडू. आता मात्र सुंदर चेंडू ठेवला, रनआउटचा खतरा होऊ शकतो, पाहूया. परंतु पुन्हा एकदा एक धावा घेण्यामध्ये भर आली आहे का? पंचांचा निर्णय काय तो पाहूया. एक धावा कंप्लीट, thank you. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त झालाय. एकंदरीत धावसंख्या झाल्यात तेहतीस धावा, जिंकण्यासाठी चौतीस धावांची गरज. बारा चेंडू आणि चौतीस धावा.
श्री पांडुरंग कोकाटे साहेब यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आपला आभार आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद कोकाटे साहेब, असंच सहकार्य राहू द्या. त्याचबरोबर श्री मंगेश डिंगणकर यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री मंगेश डिंगणकर करंजाई यांचं सुद्धा स्वागत करतो. मंडळाच्या वतीने टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
आता झालेल्या नाणेफेकीमध्ये डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे वर्सेस ओम साई प्रतिष्ठान शेरवली. ओम साई प्रतिष्ठान शेरवली नाणेफेक जिंकलाय आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. आमंत्रित केलंय डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी संघाला. चला क्षेत्ररक्षण, चला आतमध्ये चला, प्लीज फास्ट चला. बारा चेंडू आणि
बत्तीस धावा ना?
बारा चेंडू चौतीस धावांची गरज असताना सलामीचे बल्लेबाज येत आहेत रोशन आणि हरेश. चला जरा धावा मित्रा, चला लवकर.
मित्रांनो टीम मीटिंग नका करू, चला प्लीज क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला लगेच क्षेत्ररक्षण लावा आणि सामन्यात सुरुवात करा. पंच चौतीस धावांचं लक्ष आहे. सतराच्या सरासरीने धावा बनवायच्या आहेत. सात चेंडू सतरा धावांचं समीकरण असेल. जर का या सामन्यामध्ये जर का या चषकामध्ये आपलं स्थान कायम ठेवायचं असेल तर बारा चेंडूमध्ये चौतीस धावा बनवायच्या आहेत. पहिलं षटक घेऊन येतोय सुमित, shervali संघाकडून सुमित. सामना सुरुवात करा प्लीज पंच. पहिला चेंडू टाकण्यासाठी सुमित सज्ज, सामना करेल हरेश. पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार दाखवून दिलं. येतो पहिल्या चेंडूवरती खणखणीत षटकार. सात धावाने आपलं खातं ओपन केलं, संघाचं मनोबल वाढवलं, स्वतःचं आत्मबल मात्र नक्कीच वाढवलं ह्या षटकारावरती. पहिल्या चेंडूवरती षटकार. मित्रांनो षटकार वनडेला पहिल्या चेंडूवरती बरेच लागलेत, ट्वेंटीला सुद्धा बरेच लागलेत, परंतु कसोटीला फक्त पहिल्या चेंडूवरती एकच षटकार लागलाय, तो पण क्रिस गेलनी क्रिस गेल याने क्रिस गेल याने मारलाय पहिल्या चेंडूवरती षटकार. आणि मला वाटतं समोरचा संघ आहे श्रीलंकेबरोबर खेळताना.
हा बोल. हा ग.
पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार येतोय, षटकार मारल्यानंतर स्वतःचा आत्मबल उडवलंय, संघाचं सुद्धा टाळ्यांचा कडकडाट येतोय. पुढील चेंडू पुन्हा एकदा हरेशसाठी, पुन्हा एकदा बॅटनी कडा घेतली, क्षेत्ररक्षक खूप लांबून चेंडूवरती एक धावा मात्र कंप्लीट झाली आणि एका धावावरती समाधान मानावं लागेल. क्षेत्ररक्षण खूप तगडा आहे. गचाळ थ्रो आणि मला वाटतं दुसरा रन सुद्धा घेईल का, परंतु नाही, थांबावं लागेल. सुंदरसा कमबॅक केलं, खर्च ओळखलं तिकडे आउटफील्ड खूप फास्ट आहे, त्यामुळे हलकासा ड्राईव्ह करायचा होता, त्याप्रमाणे केला, पण क्षेत्ररक्षक खूप लांबून चेंडूवर त्याला लगेचच जागा कव्हर केली आणि फक्त एक धावा खर्च केली.
असं म्हणतात मित्रांनो, क्रिकेटमध्ये भूतकाळ महत्वाचा नसतो. भूतकाळात तुम्ही केलेली कामगिरी फक्त इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिली जाते. तुमचा वर्तमान काळ महत्वाचा असतो. वर्तमान काळातील तुमचा फॉर्म किती महत्वाचा यावर तुमचा जय पराजय अवलंबून असतं. चला टीम मीटिंग करू नका, चला रणनीती आखायचे. चौतीस धावांचं लक्ष आहे. तुम्हाला मोठ्या फटक्यांची आतषबाजीच करावी लागेल जर का स्पर्धेत आपलं स्थान कायम टिकून ठेवायचं असेल. नवीन बॅट्समन रोशन येतोय. रोशनने सुद्धा पाठवून दिला एक सीमारेषा बाहेर. पुन्हा एकदा सरळ चाललाय डीप मध्ये षटकार. दोन्ही फलंदाज मात्र इथे दाखवून देतात की आम्ही सुद्धा चेस करू शकतो. बॅक टू बॅक षटकार येतोय. सतराच्या सरीसने धावा बनवायच्या आहेत, पण धाव संख्या पोहोचतीये तेरा धावांवरती. अजून तीन चेंडू या सामन्यातील शेष आहेत. जर का सतराच्या वरती म्हणा तर दुसरं समीकरण मात्र वेगळं होणार आहे. क्रिकेट हा खेळ आहे मित्रांनो, इथे कॅल्क्युलेशन महत्वाचं असतं. यॉर्कर लेवलचा चेंडू तर गरंगाळत चालला. एक धावा कंप्लीट, दुसरी धावा घेतात का आणि दुसरी धावा सुद्धा नक्कीच कंप्लीट करावी लागेल. असं म्हटलं जातं दिल्ली बहुत दूर है, पण दिल्लीपर्यंत पोहोचायचं असेल तर नक्कीच आपल्याला एक एक दोन दोन धावा कंप्लीट कराव्या लागतायत. एकंदरीत धाव संख्या पोहोचतीये पंधरा धावांवरती. शेवटच्या पहिल्या षटकातील दोन चेंडू अजून शिल्लक असतील. यॉर्कर लेवलचा चेंडू हलक्या हाताने किक केला, चेंडूवर क्षेत्ररक्षक खूप लांबून येईल. एक धावा कंप्लीट आणि दुसरी धावा सुद्धा कंप्लीट. या ठिकाणी उंबरला टीमचं आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरात त्यांचं सुद्धा स्वागत करा. उंबरले टीम या ठिकाणी आगमन झालंय. त्याचप्रमाणे सोमजाई क्रिकेट संघ असून सुद्धा या संघाचं आगमन झालंय, त्यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातील. पाहूया रणनीती काय असेल. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा राकेश, सॉरी रोशन. एकंदरीत धावा सतरा झाली आहेत. सतराच्या सरासरीने आपल्याला धावा बनवायच्या आहेत. पहिल्या ओव्हरचं टार्गेट कंप्लीट झालंय. हा चेंडू असेल बोनस.
फुलटा चेंडू, फुलटा चेंडू, परंतु क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि आता मात्र फंबल झाले, परंतु काय झेल टिपला, वा वा, अफलातून झेल. हा झेल येणं महत्वाचं होतं कारण तो बॅटने ओळखलं होतं, परंतु सुंदर असा कव्हर केला एरिया, तुझा नाही पण माझा झाला. अफलातून झेल टिपला, संघासाठी महत्वपूर्ण कामगिरी केली. विकेटचं पतन, बॅट्समन रोशनला मात्र परतावं लागेल माघारी. आता पुन्हा एकदा सात चेंडू, पहिल्या चेंडूचं पहिल्या षटकाचं टार्गेट होतं सतरा धावांचं, ते कंप्लीट झालंय. आता सात चेंडूमध्ये पुन्हा एकदा सतरा धावा बनवायच्या, जिंकण्यासाठी चौतीस धावांची गरज आहे. सात चेंडूमध्ये सतरा धावा खर्च केल्या. पाहूया वैयक्तिक पहिल्या आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी कर्णधार कोणावरती कामगिरी संपवतो. गोलंदाजी मार्कवर येतोय नवीन गोलंदाज अक्षय. बॅटिंग आकाश, परंतु पंचांचे दोन्ही हात समांतर म्हणजे धावा असेल अवांतर. आता समीकरण बदललं पुन्हा एकदा, सात चेंडू आणि सोळा धावा. पुन्हा एकदा पुढील चेंडू पाहूया. आता मात्र झेल होऊ शकतं का? क्षेत्ररक्षक चेंडू खाली, पण क्षेत्ररक्षक चेंडूचा काही संपर्क नाही. हा तुम्हाला झेल पकडायचा नव्हता, हा चौकार अडवायचा होता, परंतु वन बम सीमारेषे बाहेर गेलाय चार धावांसाठी. सगळं काही संपल्यासारखं वाटतं आणि लोक आपल्या विरुद्ध चाली चालायला सुरुवात करतात, तेव्हा सगळ्या चालींना बाजूला सारून बाजूला करून तिथून असं उभं राहायचं की समोरच्याने आपल्या विरोधात चाली रचल्या असतील, परंतु आपला विजय पाहताना समोरच्या संघाच्या हातातून टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. दाखवून दिलं इथं चौकार मारून.
लोकांची फॅमिली आली.
पुन्हा एकदा पुलटा चेंडू, पुन्हा एकदा सरळ चाललाय सीमारेषे बाहेर, बॅक टू बॅक दुसरा चौकार. वा वा, अफलातून फलंदाजी म्हणावं लागेल हरेश याची.
किती
सव्वीस धावा झाल्या, सव्वीस.
पाहिजे? किती बॉल किती पाहिजे दादा?
चार चेंडू आणि आठ धावांची गरज. पाहूया, चार चेंडू आठ धावांची गरज.
हरेशने सामना काढला तर पाचशे रुपये.
हरेशने जर सामना जिंकवला तर मेंगे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. पुन्हा एकदा चेंडू डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, परंतु एक धावा कंप्लीट केली, दुसरी धावा सुद्धा कंप्लीट करेल का? दोन धावा नक्कीच कंप्लीट केल्या, दोन्ही समाधान मानावं लागेल.
जीपे किती मारले? जे लिहून ठेवा, लिहून ठेवते किती जीपे आणि जीपे किती मारले बा आता.
आणि पुन्हा एकदा बॅट निकाला घेतलाय का पाहूया. क्षेत्ररक्षक येत आहेत पंचांकडे, दाद मागतायत. या चेंडूवरती काय तर पाहूया. आणि विकेटचं पतन, बॅट्समनला परतावं लागेल आता मात्र माघारी. चेंडू असतील आता शेष
चालेल, चिंदे पण चालेल.
दोन चेंडू, दोन चेंडू आणि सहा धावांची गरज. रतन टाटा यांनी सांगितलेले एक सुंदर वाक्य, सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो, म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. पाहूया रोशन वाडकर आणि स्वप्नील यांनी जर का षटकार मारला तर पाचशे रुपयाचा रोख कॅश पारितोषिक आलंय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. दोन चेंडू आणि
सहा कंपल्सरी.
सहा धावा, दोन चेंडू सहा धावा. सिद्धेश सावंत सर यांच्याकडून पण स्वप्नीलसाठी जर षटकार मारला तर पाचशे रुपयाचा रोख पारितोषिक आलंय. आणि आता करावं लागेल मित्र, अटीतटीची लढत आहे ही. दोन चेंडू सहा धावांची गरज. आणि मला वाटतंय खराब चेंडू वाईडच्या रूपाने अवांतरी धावसंख्येमध्ये मात्र भर घालतात. मित्रांनो इथे प्रेशर आहे, जगावं तर म्हणतात ना प्रेशर कुकर सारखं, बुडाला आग लागलेली असते परंतु निवांत शिट्ट्या मारत असतो, परंतु सामन्याचा प्रेशर मात्र वेगळा आहे. कारण आपण पाहतोय वाईटच्या रूपाने अवांतरी धावसंख्येत मात्र नक्कीच भर घातली. एकोणतीस धावा, दोन चेंडू अजूनपर्यंत शेष आहेत.
पाहूया गगनाला भिडलेला चेंडू खाली क्षेत्ररक्षक येईल लांबून, परंतु आणि झेल निसटला. एक धावा कंप्लीट, दोन धावा कंप्लीट, तिसरी धावा सुद्धा कंप्लीट करतात का? रनआउटचा खतरा होऊ शकतो, परंतु तिसरी धावा सुद्धा, चौथी धावा करतात का पाहूया.
शिंदेवाडी kalkai krupa.
तीन धावा कंप्लीट केल्या.
वाचले पैसे खाली आले, पैसे वाचले खाली.
एक चेंडू आणि दोन धावांची गरज. कंपल्सरी चेस करायचा आहे, कंपल्सरी तुमच्या बॅटला बॉल लावायचाच आहे आणि धावायचं आहे. नुसतं धावायचं नाही तर सुसाट धावायचं आहे. पाहूया एक चेंडू दोन धावा. ज्याला कोणाला हृदयाचा प्रॉब्लेम असेल त्यांनी सामना पाहू नये. कृपया दोन मिनिटं या सामन्यापासून लांब राहिलात तरी चालेल, कारण अटीतटीची लढत संघ वाडीवाडी संघ भिडतायत. साई पाटीलवाडी शेरवली संघ वर्सेस जय हनुमान दवंडेवाडी. एक चेंडू दोन धावांची गरज असताना पाहूया कोणत्या प्रकारे सामना, कोणाच्या बाजूने निकाल लागणार. हे एका चेंडूवरती सामन्याचा निर्णय, शेरवली संघ की दवंडेवाडी संघ, पाहूया. आणि इथे डॉट चेंडू, कंपल्सरी दोन रनांची गरज होती. या ठिकाणी सामना गमावला जय हनुमान दवंडेवाडी संघाकडून. थोडीशी निराशात्मक कामगिरी नक्कीच झाली, कारण तो तो षटकार आला पाहिजे होता. तिथे चार रन सुद्धा झाले असते तर तुम्हाला एका चेंडूवरती एक धावाची गरज होती, तिकडे तुम्ही तीनच रन घेतलेत, सामना मात्र गमावला. चला जय हनुमान दवंडेवाडी या संघाची या सामन्याची या ठिकाणी खेळी संपुष्टात आली. साई ओम साई पाटीलवाडी शेरवली संघ मात्र पुढील फेरीसाठी शुभेच्छा असतील. चला डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी वर्सेस ओम साई प्रतिष्ठान शेरवली जाधववाडी. जाधववाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी संघाला आमंत्रित केलंय बॅटिंगसाठी.
आमच्या मंडळ.